सद्गुरु संचारेश्वर महाराज की जय. बऱ्याच जणांचे प्रश्न येत आहेत की उद्या सोमवार आहे, गोकुळ अष्टमी आहे, श्रीकृष्ण जयंती आहे आणि दोन्हीचा उपवास सोडायचा, एकाचा धरायचा, काय करावं कळत नाही आहे. साधं सोपं आहे. बऱ्याच वेळेला असे प्रश्न आपल्यासमोर येतात, बरेच उपवास असे असतात, पण ज्या उपवासाला मीठ चालत नाही अशा उपवासाला पंचायत येते किंवा एक उपवास धरायचा, एक उपवास सोडायचा आहे, जसं उद्या आहे त्याप्रमाणे होत असतं. पण याचे उत्तर शास्त्राने पहिलेच देऊन ठेवलेले आहेत. काही अवघड नाही आहे किंवा कुठलाही उपवास आपला सुटणार नाही आहे. दोन्ही उपवासाचं पुण्य आपल्याला मिळणार आहे आणि दोन्ही उपवास आपल्याला करताही येतील. हे यावर्षीच आलं असं नाही, असं अनेक वेळेला येतं. त्यामुळे कोणालाही चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. कसं करावं, काय करावं असं विचार करण्याची आवश्यकता नाही. घरी मोठे माणसं असतात, मोठे माणसं याचे उत्तर सहज देत असतात. पण आजकाल घरामध्ये मोठी माणसंही राहिली नाहीत, त्यामुळे उत्तर द्यायलाही कोणी नाही आहे. ज्यांना सोमवार आहे आणि गोकुळाष्टमीचा उपवास करत नाहीत त्यांनी नियमितपणे जसे सोमवारचे व्रत आपण करतो तसंच करायचं आहे, गोकुळाष्टमीचा विचार करायचा नाही. आणि ज्यांना सोमवारचा उपवास नाही आहे पण गोकुळाष्टमीचा उपवास आहे त्यांनी दरवर्षीप्रमाणे गोकुळाष्टमीचं सण, वार, व्रत, वैकल्य जे आहे आपल्या घरची रूढी परंपरा वगैरे त्या सगळ्या जशाच्या तशाच करायच्या आहेत. पण ज्यांना सोमवारचाही उपवास आहे आणि गोकुळाष्टमीचाही उपवास आहे त्यांची खरी पंचायत आहे. पण शास्त्राने त्याचेही मार्ग काढलेले आहेत. अंबरीश राजाचं उदाहरण खूप चांगलं यामध्ये दिलेलं आहे की आपण धोंड्याच्या महिन्यामध्ये अंबरीश राजाची कथा ऐकलेली आहे. अनेक पुराणामध्ये ही कथा दिलेली आहे की ज्यावेळेला दुर्वास ऋषी अंबरीश राजाची द्वादशीचं पारणं सोडण्याच्या वेळेला तिथं आले आणि उशीर होत होता म्हणून त्यांनी जलप्राशन केलं, तीर्थप्राशन केलं. उपवासही सुटला आणि अवमानही झाला नाही.
दुर्वास ऋषींचा अवमानही झाला नाही. याप्रमाणेच आपल्याला सोमवारचं व्रतही सोडायचं आहे की ज्यामुळे सोमवारचं पूर्ण पुण्य प्राप्त होईल, आणि गोकुळाष्टमीचा उपवासही सोडायचा नाही की ज्यामुळे गोपालकृष्णाची कृपाही आपल्याला प्राप्त करता येईल. तर ते असं करायचं आहे की जे लोक सोमवारी मीठ खात नाहीत त्यांच्यासाठी अगदी सोपं आहे की सायंकाळी तुम्हाला उसळ भगर वगैरे खाऊन शेंदीलोण टाकून, कारण गोकुळाष्टमीला आपण शेंदीलोण खातो. हा, ज्यांच्या इथे गोकुळाष्टमीला शेंदीलोणही खात नाहीत त्यांच्यासाठी पुढे सांगतो मी. पण ज्यांच्या इथे गोकुळाष्टमीला शेंदीलोण खातात, काही जण दशमी खातात, उसळ भगर खातात, त्यांनी सोमवारी जर आपण मीठ खात नसाल तर उसळ भगर खाऊन सोमवारचा उपवास सोडवू शकता. सोमवारही सुटेल आणि गोकुळाष्टमीचा उपवासही आपला राहील, कारण गोकुळाष्टमीचा उपवास सोमवारसारखा सोडला जात नाही, दुसऱ्या दिवशी सोडला जातो. आता ज्यांना सोमवारीही मीठ चालतं, गोकुळाष्टमीलाही मीठ चालतं, मग त्यांनी कसं करायचं? त्यांनी सूर्यास्तानंतर म्हणजे सायंकाळी सोमवार सोडावा. अनेक जणांचा गैरसमज आहे की सोमवारी एकदा जेवायचं म्हणजे कधी दुपारी जेवलं तरी चालतं, असं चालत नाही. सायंकाळनंतर सूर्यास्तानंतर सोमवारचा उपवास सोडावा. Pachlegaonkar maharaj रात्री 12 नंतरही उपवास सोडत होते, कारण आपल्या इथे वार बदलण्याची वेळ ही सूर्योदयापर्यंत आहे. रात्री 12 वाजता वार बदलत नसतो. हाही प्रश्न आपला इथे सुटेल, कारण बरेच जण रात्री 12 वाजता आहेत लवकर जेवून घ्या असं बऱ्याच वेळेला मी ऐकलेलं आहे. 12 वाजता वार बदलत नसतो, इंग्रजी तारीख बदलते आणि आपल्या हिंदू धर्माप्रमाणे वार हा सूर्योदयालाच बदलतो. म्हणून ज्यांना सोमवारी मीठ चालत नाही आणि गोकुळाष्टमीलाही मीठ चालत नाही त्यांच्यासाठी पाणी पिऊन, जसं अंबरीश राजाने पाणी पिलं होतं त्याप्रमाणे भावना करायची की मी सोमवार सोडत आहे आणि पाणी प्यायचं. याप्रमाणे आपल्याला सोमवार सोडता येईल, सोमवारचा उपवास संपेल, पण गोकुळाष्टमीचा उपवास संपणार नाही, कारण याचं प्रमाणच आपल्याला आहे. अंबरीशा कारणे भगवंतांनी 10 जन्म घेतलेले आहेत. ही कथा सगळी याच्यावरच अवलंबून आहे. सगळ्यांनाच ही कथा माहीत आहे.
याप्रमाणे आपण उपवासाचं सोडवायचं आहे. बाकी कुठलेही बदल करायची आवश्यकता नाही. सोमवार ज्याप्रमाणे आपण करत आहात, जे 16 सोमवारचं व्रत करत आहेत त्यांनी 16 सोमवारचं हे व्रत करता येईल. चुरमा करता येणार नाही, कारण चुरम्याचा उपवास असतो, तर चुरमा खाता येणार नाही आपल्याला, म्हणून 16 सोमवारमध्ये चुरम्यासाठीचा हा प्रश्न होता. गोकुळ अष्टमीच्या दिवशी ज्यांच्या इथे गोकुळ वगैरे केलं जातं किंवा ज्या काही पद्धती रूढी परंपरा आहेत त्या सगळ्या जशाच्या तशा करायच्या आहेत. सोमवारमुळे कुठलाही बदल त्यामध्ये करण्याची आवश्यकता नाही. या इथे आपले जवळपास सगळे प्रश्न उपवासाशी निगडीत उद्याच्या सोमवार आणि गोकुळाष्टमी हे झाले असतील. दरवर्षीप्रमाणे छान मध्यरात्री गोपाळकृष्णांना आपण ज्याप्रमाणे दोलकोत्सव करतो, पाळणा करतो किंवा जन्माष्टमी साजरा करतो, त्याप्रमाणे जन्माष्टमी साजरा करावी. शक्यतो सामूहिकपणे असे मोठ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. आज आपल्याला एकत्र येण्याची सामूहिकतेची आवश्यकता आहे, ती या सणांद्वारे आपल्याला नक्की दाखवता येते. कुठल्याही सणाला बिभत्स रूप येणार नाही किंवा नवीन इंग्रजी पद्धतीमध्ये ते कुठलेही सण साजरे केले जाणार नाहीत याची दक्षता काळजी घ्यावी. आपल्या हिंदू रीतिरिवाजाप्रमाणेच हे सण परंपरेप्रमाणे साजरे करावेत. यामुळे धर्माला बळकटी मिळेल, विचारांना चालना मिळेल आणि सात्विकतेलाही वाढ मिळेल. याप्रमाणे सर्वांनी प्रत्येक सण साजरा करण्याचा प्रयत्न करावा. सामूहिक नाही झालं तर कौटुंबिकतेमध्ये हा सण साजरा करावा. सर्वांनी रात्री एकत्र बसून जमेल तशी गोपालकृष्णांना आवाहन पूजन वगैरे करून जन्माष्टमी साजरी करावी. येत असतील देवतेचे मंत्र तर म्हणावेत, काहीच येत नसेल तर कृष्णाचं कुठलंही नाव घ्या, त्या नाव घेऊन देवाची पूजा करा. येत असतील तो स्तोत्र मंत्र काही अष्टक देवतेचे, विष्णूंचे, कृष्णाचे, विशेषतः कृष्णाचेच म्हणण्याचा प्रयत्न करावा. कुठले कृष्णासंबंधीचे ग्रंथ वगैरे असतील, हरिविजय वगैरे, त्यातला कृष्ण जन्माचा अध्याय वाचण्याचा प्रयत्न करावा. आजकाल पोथ्या हा प्रकार बंद पडलेला आहे. फार तुरळक ठिकाणी, तुरळक गावामध्ये हा प्रकार राहिलेला आहे. तर या निमित्ताने आपण पुन्हा हा रुजवावा. प्रत्येकाने घरी आपल्या पोथी चालू करावी. पोथीमुळे मुलांवरती संस्कार होतात, आपल्यालाही संस्कार होतात. ज्या कथा गोष्टी पूर्वीच्या काळी आजी आई सांगायची, ह्या गोष्टीसुद्धा आता लुप्तप्राय होत चाललेल्या आहेत. या पोथीच्याद्वारे आपल्याला ह्या पुन्हा पुनरुज्जीवित करता येतील. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे जे ग्रंथ आहेत, हरिविजय, पांडव प्रताप, काशीखंड, सिद्धांतबोध वगैरे, ह्या ग्रंथांचं आपल्या घरी संग्रह झाला पाहिजे की ज्यामुळे सगळ्यांना याची माहिती मिळेल. आणि या ग्रंथातल्या गोष्टींमधून, जसं आत्ता मी अंबरीश राजाचं कथा सांगितलेली आहे, हे धोंडे महात्म्यामध्ये खूप छान व्यवस्थित सांगितलेली आहे, तर अशा प्रकारचे प्रश्नांची उत्तरसुद्धा आपल्याला मिळत जातील. म्हणून सर्वांनी ग्रंथ घरी ठेवावेत आणि ह्या ग्रंथांचा रोज एक अध्याय वाचण्याचा प्रयत्न करावा. एकाने वाचावं, बाकीच्यांनी सगळ्यांनी ऐकावं किंवा एकाने वाचून दुसऱ्याने त्याचा अर्थ सांगावा, अशाही प्रकारे करता येईल. पहिले पारावरती म्हणजे मंदिरामध्ये ह्या प्रकार होत होता, आता सहसा दिसत नाही आहे. तर हा सगळ्यांना विनंती आहे, पुनरुज्जीवित हा प्रकार करण्याचा प्रयत्न करावा. पोथी हे आपलं धर्माचं ज्ञान देणारं एक साधन आहे, ते काय थोतांड नाही आहे. त्यामधून खूप चांगले चांगले विचार आपल्याला मिळतात. सर्वांनी उद्या निशंकपणे सोमवार आणि गोपाळकाला दुसऱ्या दिवशी होणार आहे जन्माष्टमी, आनंदाने साजरी करावी आणि मंगळवारी गोपाळकाला करावा. गोपाळकाल्याचे कीर्तन वगैरे काही ठिकाणी असतं, तिथं जाण्याचा प्रयत्न करावा. नाहीतर आपल्या घरीच छोटीशी दहीहंडी, पोहे, मुरमुरे, दही वगैरे टाकून छानपणे हा गोपाळकाल्याचाही उत्सव साजरा करावा. सर्वांना सद्बुद्धी भगवान देतीलच आणि त्यासाठी आपण अशा प्रकारचे कार्यक्रम घेत राहू, करत राहू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय.